जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुका बघून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया, नंतर सांगतो ही कोण आहे. प्रवीण शिंदे. तुम्ही जर माझे आधीचे ब्लॉग्स बघितले तर प्रवीण कोण आहे ते तुम्हाला माहिती असेल. तर ही आहे मिसेस प्रवीण, म्हणजे श्रद्धा नाव आहे हिचं. आणि ही तिची मोठी बहीण, <laughs> सॉरी आई, आई आई इतकी क्यूट आहे की म्हणजे आता मोठी बहीण म्हणू शकतो तिला. <laughs> मी पण आई जाग मारतो. आणि ही बघा, ही छोटी आमची छोटं बाळ <laughs> आणि आपला मित्र. तर आपण विंटीच्या Birthday ला आलो होतो आणि Birthday चे तुम्हाला आता फुटेज तुम्ही पुढे बघाच. आणि आता आपण चाललेलो आहे आपल्या घरी. खूप धावपळीत आलो, जस्ट केक कापून झाला आणि मी इकडे पोचलो. त्यामुळे काय आता काय बोलणार, झालं आता. आता रिक्षा पकडून आपण निघायचं. श्री स्वामी समर्थ. आहे Birthday गर्लचा पप्पा, माझा मित्र हेमंत. हे हातात समोसे घेऊन ही आहे Birthday गर्लची आई. सगळ्यांना बसायला सांगते. अरे बापरे, किती धावपळ चालू आहे बघा. तिची मम्मी ऍडजस्ट करते सगळ्यांना की Birthday गर्ल दिसावी यासाठी. Birthday गर्ल पण सांगते.
हा,
ही आहे Birthday girl.
थांबा थांबा. Very good, परत एकदा. Very good. अजून आहे का? Last last.
Very good. छानपैकी सगळी मुलं बसले. आमची Birthday गर्ल इकडेच खायला बसली आहे. Birthday गर्लचा पप्पा. आता जस्ट रिक्षा पकडली आणि मी चाललो स्टेशनला. खूप धावपळ झाली माझी. ॲक्च्युली झालं असं की मी प्रवीणला कॉल केला. प्रवीणला म्हटलं की अरे छोटीचा Birthday आहे ना हेमंतच्या मुलीचा. तर तो म्हणाला अरे हां. म्हटलं जाऊया का आपण? तर तो म्हणाला की अरे नाही, त्याची बायको चालली आहे श्रद्धा करून. म्हटलं ठीक आहे. तर मला पटकन तिला कॉल कर, मग भेटेल ती गोरेगाव स्टेशनला वगैरे. मग त्या हिशोबाने मी कॉल केला आणि ती नेमकी निघाली होती. तर तसं भेटलो आम्ही गोरेगावला. तिकडनं मग आलो. मग इथे आल्यावर सरप्राईज की तिची आई भेटली, ती छोटी बहीण भेटली वगैरे.
असं सगळं झालं. आणि हेमंतकडे आता मी मला वाटते खूप टाईम नंतर आलो आहे आणि आता ती छोटी नेमकी ओळखत पण नाही मला. लहानपणी ओळखायची जेव्हा मी यायचो, आता ओळखत पण नाही. ॲक्च्युली लहान मुलांचं कसं आहे की आपण लहान मुलांना जितकं भेटू तितकी लहान मुलं आपल्याशी जास्त मिसळतात, त्यांच्या लक्षात राहतो आपण, असं असतं. तर झालं असं, ही लहान म्हणजे खूप वर्षापूर्वी भेटलेलं आणि त्यानंतर मी आत्ता गेलो खूप टाईम नंतर, म्हणजे आता ही खूप मोठी झाली. आजच्या ब्लॉगचा मी इथेच एंड करतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळासोबत परिवारासोबत शेअर करा. तुमची मतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.